नमस्कार. इंद्रायणी श्रीकलावरती खूपच चिडलेली असते. इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला, स्वतःचे गुन्हे स्वतःच्या तोंडाने कबूल कर, कारण तू जे काही वागतेस ना ते मला पटत नाहीये. अगं किती खालच्या थराला जातीयस तू. तेव्हा श्रीकला बोलते, पुरे, मला नाही सांगायचं मी काय करायचं आणि काय नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या तालावरती नाचणार नाही. तेव्हा इंदू बोलते, खरं माझ्या तालावरती नाचावंस अशी माझी अपेक्षाच नाही. श्रीकला, हे सर्व करून तुला काय मिळतंय मला नाही माहिती, पण हे जर का सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा श्रीकला म्हणते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा या गोष्टी मी थांबवणार नाही. तेव्हा इंदू बोलते, मग तुझा अंत जवळ आलाय एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. शेवटी इंदू श्रीकलाचा हात धरते आणि श्रीकलाला बोलते, मोठ्या बाईंच्या चहामध्ये काय मिक्स केलं होतंस ते जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा श्रीकला बोलते, मी आणि मोठ्या बाईंच्या चहामध्ये मी काहीच मिक्स केलं नव्हतं. काय आहे ना इंद्रायणी ताई, तुम्हाला ना सवयच लागले माझ्यावरती कसले ना कसले तरी आरोप करायची. पण इंद्रायणी ताई, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू श्रीकलाच्या रूममध्ये जाते. तेव्हा श्रीकला सुद्धा तिच्या रूममध्ये जाते आणि श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणी ताई, माझ्या खोलीमधून बाहेर वा. तिथे व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सगळेजण आलेले असतात. ते बघून श्रीकलाला खूपच मोठा धक्का बसतो. इंदू मात्र श्रीकलाच्या रूमची झडती घेत असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू काय चाललंय तुझं? इंदू हे सर्व थांबव, तू जे काही करतेस ते योग्य करत नाहीयेस. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही मला थांबवण्याचा प्रयत्न करू नका. व्यंकू महाराज, आज जर का मी थांबले ना तर या श्रीकलाच्या प्रत्येक प्रत्येक गुन्ह्याला पाठिंबा दिल्यासारखा होईल. प्लीज प्लीज व्यंकू महाराज असं करू नका. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकलाच्या गुन्ह्यांना पाठिंबा, तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा इंदू बोलते, तुम्हाला सगळं समजेलच. आणि इंदू लगेच श्रीकलाच्या रूमची झडती घेते. तेव्हा श्रीकलाच्या रूममध्ये इंदूला ती अर्काची बॉटल सापडते.
ती बॉटल सापडल्यानंतर श्रीकलाचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला असतो, पण इंदू श्रीकलाला विचारते, श्रीकला हे सर्व काय आहे? श्रीकला या बॉटलमध्ये काय आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, याच बॉटलमधलं औषध ती गोपाला देत आले. तेव्हा इंदू बोलते, आज होत्याचं नव्हतं होणार व्यंकू महाराज, आज मात्र मी माझी लिमिट क्रॉस करणार. आजपर्यंत मी सगळ्याच गोष्टी शांततेने घेतल्या, पण आता नाही व्यंकू महाराज, आता शांततेने घ्यायची वेळच नाहीये. व्यंकू महाराज मला माफ करा, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, तू काय बोलतेस कळतंय का तुला? इंद्रायणी शांत हो आणि स्वतःला प्लीज शांत कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला शांत व्हायचंच नाहीये, मला आज काय तो सोक्ष मोक्ष लावायचा आहे आणि त्यासाठी मात्र मी सगळं काही स्वतःच्या तोंडाने हिच्याजवळून कबूल करून घेणार. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकलाने काहीच केलेलं नाही आणि तुम्ही येता जाता तिच्यावरती का आरोप करता? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बघा ना बाबा, इंद्रायणी ताईंचा माझ्यावरती विश्वासच नाहीये. बाबा मी तरी काय करू, कसा विश्वास यांना देऊ, मला तर कळतच नाही यांच्याशी कसं वागावं ते. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, आता थांबाल व्यंकू महाराज जरा, सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर स्पष्टच होतील. तेव्हा व्यंकू महाराज इंदूकडे बघतच बसतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंद्रायणी काय चाललंय तुझं? तेव्हा इंदू ती अर्काची बॉटल उघडते. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई काय करताय तुम्ही? तेव्हा इंदू बोलते, घाबरू नकोस, काही नाही करत आणि जे काही करणार आहे ना ते तुझ्या समोरच करणार आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच घाबरगुंडी उडालेली असते. श्रीकला खूप घाबरते. त्याच वेळेला इंदू श्रीकलाच्या तोंडामध्ये ती पूर्ण बॉटल ओतते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही काय केलं? आणि अचानक ती बेशुद्ध होऊन खाली पडते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी काय चाललंय काय तुझं? तेव्हा शकुंतलाबाई लगेच श्रीकला श्रीकला अशी हाक मारायला लागतात. श्रीकला अगं उठ, काय झालं तुला, असं बोलायला लागतात. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, शकुंतला काका अहो घाबरायची काही गरजच नाहीये, कशाला घाबरताय तुम्ही? अहो सगळं काही स्पष्ट दिसेल तुम्हाला, प्लीज घाबरू नका ना.
तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतला काकी बोलतात, इंदू बस झाली या तुझी नाटकं, काय चाललंय तुझं? मला तर समजतच नाहीये इंदू, अगं तू केव्हापासून असं वागायला लागलीस आणि तू तिच्या घशामध्ये काय कोंबलंस? तेवढ्यात श्रीकला उठते. त्यावेळेला इंदू शकुंतलाबाईंना बोलते, आता गंमत बघायची आहे बघा. श्रीकला मोठ्या बाईंची पाय धरून नाक रगडून माफी माग. तेव्हा श्रीकला मान डोलावते आणि ती मोठ्या बाईंच्या पायावर वाकून नाक रगडून माफी मागते. ते झाल्यानंतर श्रीकलाला इंदू म्हणते, आता जा, आपल्या बाहेर जी विहीर आहे ना त्याच्यामध्ये उडी मार. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, काय झालं, काय इंदू तू काय सांगतेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी थांबा. आणि तेवढ्यात मात्र श्रीकला तिथून निघालेली असते. श्रीकलाला निघालेलं बघून व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय चाललंय? तेवढ्यात इंदू थांब असं बोलते. श्रीकला थांबते. श्रीकला थांबल्यानंतर इंदू बोलते, कबूल कर की तूच मोठ्या बाईंना औषध दिलंस. तेव्हा श्रीकला हो असं बोलते, मीच मोठ्या बाईंना औषध दिलं आणि त्यांना उडी मारायला जाऊन सांगितलं. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात इंदू बोलते, श्रीकला तू इथे कशाला आले सांगशील का? तेव्हा श्रीकला मोठ्याने बोलते, मी माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी या घरात आली आहे. जोपर्यंत मी माझ्या वडिलांचा बदला घेत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई बघतच बसतात. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्या म्हणतात, हे सर्व काय चाललंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी घाबरायची गरजच नाही, जे काही आहे ते तुझ्या समोर आहे. शकुंतला काकी, हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. श्रीकला, तुझ्या वडिलांचं नाव काय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पोपटराव लांडगे. हे ऐकल्यानंतर मात्र व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, श्रीकला आता जा, तुझ्या बेडरूममध्ये जा आणि शांतपणे झोप. तेव्हा मात्र श्रीकला मान डोलावते आणि श्रीकला बेडरूममध्ये जाऊन झोपते. हे सर्व बघून व्यंकू महाराज एकाएकी खालीच बसतात. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना सावरत बोलते, व्यंकू महाराज तुम्ही स्वतःला प्लीज त्रास करून घेऊ नका. तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? व्यंकू महाराज प्लीज तुम्ही शांत राहा.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसा शांत राहू? ज्या मुलीवरती विश्वास ठेवला, ज्या मुलीला आनंदाने या घरात आणलं, त्या मुलीने मात्र विश्वासघात केला. इंदू अगं कसा शांत राहू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज आपल्याकडे दुसरा पर्याय तरी आहे का? व्यंकू महाराज तुम्हीच तुमच्या मनाला विचारा, आता आपल्याकडे शांत राहिल्याशिवाय पर्यायच नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही शांतच राहा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, मला वाटलं नव्हतं की श्रीकला एवढ्या खालच्या थराला जाईल. यापुढे मी श्रीकलाला कधीच माफ करणार नाही. शकुंतलाबाई इंदूसमोर हात जोडतात आणि इंदूची माफी मागत बोलतात, इंदू खरंच खरंच माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय बोलताय शकुंतला काकी, तुम्ही तर तिच्यावरती चांगल्यासाठी विश्वास ठेवला होतात, पण ती त्या लायकीचीच नाहीये. खरं तर हा तिचा कमीपणा आहे. शकुंतला काकी तुम्ही कसे आहात मला चांगलंच माहिती आहे, तुम्हाला स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई बोलतात, इंदू खरंच सॉरी. इंदू तुझ्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा आम्ही त्या श्रीकलावरती विश्वास ठेवला. खरं तर मला तर समजतच नाहीये की काय करावं ते, आता तर मला कळतच नाहीये. आता सगळ्या गोष्टी संपुष्टात आल्यात. तेवढ्यात मात्र गोपाळ तिथे आलेला असतो आणि गोपाळ सगळ्यांकडे बघत म्हणतो, काय झालंय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई घडलेला सगळा प्रकार गोपाळच्या कानावर घालतात. तेव्हा गोपाळ बोलतो, नाही, हे असं होऊच शकत नाही. माझी श्रीकला आणि असं असं वागूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, गोपाळ जरा आठवण्याचा प्रयत्न कर, श्रीकलाने तुझ्या बाबतीत काय काय केलंय? गोपाळ जर का ते तू आठवण्याचा प्रयत्न केलास तर बरं होईल. बघ गोपाळ, स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मला काहीच आठवायचं नाही आणि मला कोणत्याच गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. इंद्रायणी, तुला मुद्दामून श्रीकलाला त्रास द्यायचा आहे ना? तेव्हा इंदू बोलते, अरे गोपाळ, मला तिला त्रास देऊन काय मिळणार आहे? ती जर का या घरात चांगली वागली, चांगली सून झाली, तुझा संसार अगदी छान प्रकारे केला तर मला आवडेलच ना. माझ्या मनात सुद्धा असं काही नाही गोपाळ, प्लीज. वाटल्यास तू तुझ्या मावशीलाच विचार ना, तिच्या समोरच हे सर्व झालं. काकू प्लीज बोला. शकुंतलाबाई गोपाळला म्हणतात, गोपाळ जे काही आहे ते मी तुला स्पष्टपणे सांगितलंय, आता तू स्वतःच्या मनाला विचार काय करायचं आणि काय नाही ते.
तेव्हा मात्र लगेच मोठ्याने गोपाळ बोलतो, मला तर कळतच नाही की काय करावं ते, समजतच नाहीये की कसं वागावं ते. पण आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. श्रीकला माझ्यासोबत सुद्धा असं काहीतरी वागते याचा मला संशय होताच, पण आता मात्र या गोष्टीचा मला खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, मी तर श्रीकलावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, आता श्रीकला काय करते, तिचं हे भांडं कसं फोडायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, आता नाही, आता तिला शुद्धीवर येऊ देत. एकदा जर का श्रीकला शुद्धीवर आली तर तिची लायकी मी तिला दाखवेनच आणि त्यावेळेला मात्र तिला मी कधीच माफ करणार नाही. आता मात्र सगळं काही तिच्या म्हणण्यानुसारच होईल. आता तिला शांत झोपू देत गोपाळ. तेव्हा मात्र गोपाळ इंदूकडे बघतच राहतो आणि स्वतःशीच बोलतो, श्रीकला असं वागून काय मिळवलंस? श्रीकला, आज तुझ्यामुळे मला कमीपणा मिळतोय. या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस आणि यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर श्रीकला स्वतःच्या तोंडाने सर्व सत्य कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.